नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
काल विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी जो निकाल दिला त्यावर शिवसेना शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी आपली प्रतिक्रिया मांडली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की हा कायद्याचा विजय असून हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब thackeray यांच्या विचारांचा विजय आहे. निकालानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ shinde साहेब पूर्ण ताकदीने व जोमाने महाराष्ट्राची सेवा करतील.
शिवसेनेची जी स्थापना झाली होती त्या स्थापनेपासून त्या स्थापनेनंतर पक्षाची जी घटना निवडणूक आयोगाकडं रजिस्टर केलेली होती, त्या रजिस्टर केलेल्या घटनेमध्ये दोन हजार अठरामध्ये जे बदल केलेले होते ते बदल चुकीच्या पद्धतीने केले असं अध्यक्षांनी, विधानसभा अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. आणि eknath shinde आणि त्यांचे जे सोळा आमदार हे पात्र ठरवलेले आहेत, ते संपूर्ण जी पक्षाची घटना आहे त्या घटनेचं संपूर्ण विवरण त्यांनी निकालपत्रामध्ये दिलेलं आहे आणि वाचून दाखवलेलं आहे. त्यामुळे यामध्ये काही फेरफार झालं किंवा काही राजकीय दबाव असं मला काही वाटत नाही.
thackeray गटाकडून सकाळीच आरोप करण्यात आला होता की निकाल हा पूर्णपणे फिक्स आहे, त्यावर काय वाटतं?
आता निकाल लागण्याआधीच निकाल फिक्स आहे असं म्हणणं म्हणजे जी खरी घटना काय आहे ते त्यांना पण माहिती आहे आणि कायद्याच्या बाहेर, कायद्याच्या चौकटीत राहून हा निकाल दिलेला आहे. कायद्याच्या बाहेर कुठला निकाल दिलेला आहे असं मला काही वाटत नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी shinde साहेब यांनी मागील मुख्यमंत्री झाल्यापासून जे जनतेसाठी काम केलेलं आहे ते अत्यंत प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. चोवीस बाय सात काम करण्याचा त्यांचा आवाका हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. अत्यंत चांगले निर्णय त्यांनी या त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात घेतलेले आहेत. त्यात विशेष करून खरं पाहिलं तर वैद्यकीय मदत कक्ष, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने देण्या देण्या देण्यात आलेल्या मदती आणि औद्योगिक जे वेगळं वेगळं धोरणं अवलंबले आहे. नगरमध्ये एक नवीन एम I D C त्या ठिकाणी नगरमध्ये दिलेली आहे आणि ह्या निकालाचं जी प्रतीक्षा होती तर आज तो निकाल लागलेला आहे आणि उर्वरित जो कार्यकाल आहे त्या कार्यकालामध्ये अत्यंत जोमाने आणि ताकदीने एकनाथजी shinde साहेब पुढे काम करतील असं मला वाटतं.
अ, निकालानंतर thackeray गट आक्रमक झाला असून त्यांनी आता पुन्हा एकदा supreme court त जाण्याचा निर्णय घेतलाय.
खरं पाहिले तर न्यायदेवतेकडं प्रत्येकाला त्यांचा न्याय मागण्याचा अधिकार असतो. न्यायदेवतेने यापूर्वीही जे निकाल दिलेले आहेत ते आपण पाहिलेले आहेत आणि जर त्याच्यात काही वाटत असेल तर कुठल्याही प्रकरणामध्ये लोअर कोर्ट, जिल्हा court, high court, supreme court या सगळ्या प्रक्रिया आहेत. ती आपली बाळासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेला धरून आहेत, त्यामुळे त्यांना तो अधिकार आहे आणि त्यांनी तो त्याचा वापर ते करणार.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.